नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Tushar Vlogstar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज खास मी तुमच्यासाठी नवीन Comedy video घेऊन आलो आहे, Gavthi comedy video. तर त्या गावठी कॉमेडी व्हिडिओचं नाव आहे आयटमच्या नादात Bap Re Bap Dokyala Tap. तर हा व्हिडिओ खूपच मस्त झाला आहे, एक नंबर जबरदस्त. तर तुम्ही बघायला विसरू नका, नक्की बघा. तर हा व्हिडिओ तुम्ही Tushar Basvant या चॅनलवरती जाऊन नक्की बघा. बघा इकडं Tushar Basvant या चॅनलवरती जाऊन नक्की बघा. आणि मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि समोरचे बेल आयकॉन दाबा. तर या गावठी कॉमेडी व्हिडिओचे कलाकार आहेत Tushar Basvant यानी की मीच, दर्शना झिरवा आणि नरेश गवली. मित्रांनो, तुम्हाला थोडी झलक दाखवतो या गावठी कॉमेडी व्हिडिओची, बघा. अरे ये ॲटमच्या नादात मी घाई घाई पेट्रोल टाकायचा पण विसरून आलो. आणि 50चा पेट्रोल.
कुठे यायचं पण? अरे तुषार, तिथे येऊन मी काय करू?
अरे गजनी, इथे येऊन ना तुला नाचायचं आहे. RK king आलाय डीजे वाजवायला, ये पटकन.
आलो आलो लगेच. पण
अरे नको येऊ, नको येऊ आता, हीच ती इमानदारी दोस्ताची.
बरं आलो लगेच, पण कुठे यायचं ते तर सांग मला.
अरे गजनी, हजार वेळा विचारून राहिलास तू, आत्ता माझी सटकली.
चालत येऊ का धावत येऊ?
अरे तू चालत नको ना धावत नको, तू येऊच नको, बस घेऊन ये तू पटकन.
10 रुपये आणू का?
नको नको, 5 रुपयाचा घेऊन ये. भिकारी भिकारी समजून राहिलास का तू मला? तुला विकत घेईन मी, समजलं?
उद्या भेट ना, करू प्यार.
अगं उद्या नको, आजच ये. मी येतो ब आता लगेच, तू पण ये आपले जुने जागेवर. तर या व्हिडिओचे कॅमेरामॅन आहेत सुरेश धोदडे आणि मी. तर story direction edit Tushar Baswant यानी की मीच. मित्रांनो, Tushar Basvant हा चॅनल नवीनच आहे, त्या चॅनलला तुम्ही नक्की सपोर्ट करा आणि त्या चॅनलवर जाऊन नक्की तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्यासाठी मी नवनवीन Comedy video घेऊन येत राहीन. मित्रांनो, तुम्हाला Gavthi comedy video आवडला असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला मग मित्रांनो, अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू.